महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राजू पाटील यांची विरोधकांवर सडकून टीका. लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी आता महायुतीच्या उमेदवाराला जिंकून देण्यासाठी कामाला लागले आहेत. त्याप्रमाणे चौक सभेत प्रचारात मनसेचे कार्यकर्ते हिरिरीने भाग घेतात. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधी पक्ष यांच्याकडे कोणता अजेंडाच नाही, तर देशाच्या हिताचे मुद्देही नाहीत, असं मत विरोधी पक्षावर टीका करताना राजू पाटील यांनी व्यक्त केले. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
खरं तर कसं आहे की ह्या देश पातळीवरच्या निवडणुका आहेत, याच्यावर देशातल्या ज्या समस्या आहेत किंवा विकासाचे जे प्रश्न आहेत याच्यावर बोलणं अपेक्षित असतं. सत्ताधारी पक्ष आता बोलतोय की आम्ही यापुढे असा विकास करणार आहोत, या प्रकारे जाणार आहोत, परंतु जे विरोधक आहेत त्यांच्याकडे अजेंडाच नाही आहे, त्यांच्यात एकी दिसत नाही आहे. त्यामुळे मुद्दे नसलेले हे विरोधी पक्ष जे निवडणुका लढायला चाललेले आहेत ते असं कुठेतरी कमरेखाली वार करतायत सध्या. दुर्दैवाने आपल्या लोकशाहीत ही शोकांतिका म्हणावी लागेल की एवढी मोठी इलेक्शन तुम्ही मुद्दे न घेता लढतायत. त्यामुळे काय बोलू शकतो या विषयावर?